जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे.
त्या दहशतवाद्याचा खात्मा आपल्या भारत मातेचे वीर असे जवान सैन्य त्यांचा खात्मा देखील त्याच पद्धतीने करावा, अशी आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रांत अधिकारी कार्यालयामध्ये मागणी केली आहे शिवसेनेच्या वतीने. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आपल्या भारतीय सैन्यांना आम्ही मागणी करतो आहे, ज्या दहशतवाद्यांनी आपल्या भारतीय पर्यटकांचा म्हणजे मृत्युमुखी पडले भ्याड हल्ला करून, तशाच पद्धतीने त्यांचा खात्मा करून. काल जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी भारतीय पर्यटक यांच्यावरती दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करून बेछूट गोळीबारामध्ये आपले भारतातील विविध राज्यातील 28 आपले भारतीय पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि काही जखमी झाले आहेत. आपल्या महाराष्ट्रातील त्यामध्ये जवळपास 6 भारतीय पर्यटक त्या मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बाकीचे इतर राज्यातील काही आहे. सर्वप्रथम जे 28 जे मृत्युमुखी पडले भारतीय पर्यटक त्यांना शिवसेनेच्या वतीने, भुसावळ तालुक्याच्या वतीने, वरणगाव शहराच्या वतीने सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यानंतर जे जखमी झाले आहेत त्यांच्यावरती दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहे, त्यांना लवकर दवाखान्याच्या बाहेर येवो अशी प्रभूचरणी, सुखरूप बाहेर येवो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्यानंतर ज्या दहशतवाद्यांनी आपल्या भारतीय पर्यटकावरती हल्ला केला, भ्याड हल्ला केला, त्या दहशतवाद्याचा खात्मा आपल्या भारत मातेचे वीर असे जवान सैन्य त्यांचा खात्मा देखील त्याच पद्धतीने करावा, अशी आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रांत अधिकारी कार्यालयामध्ये मागणी केली आहे. शिवसेनेच्या वतीने आपल्या भारतीय सैन्यांना आम्ही मागणी करतो आहे, ज्या दहशतवाद्यांनी आपल्या भारतीय पर्यटकांचा म्हणजे मृत्युमुखी पडले भ्याड हल्ला करून, तशाच पद्धतीने त्यांचा खात्मा करून या भारत मातेच्या जमीनमध्ये
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, ओ मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का। मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग.
कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन फुलं व माय.
मी नाही केलं भलं व माय, मला दिल्लीचा दालन फुलं व माय.
भुसावळ शहरात अक्षयतृतीयेच्या शुभमुहूर्तावरती हिमालय कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत खास धमाका ऑफर. फक्त 11,000 रुपये भरून आजच खरेदी करा आपल्या हक्काची जागा. श्री शिवदत्त पार्कमध्ये आपल्या स्वप्नातील बंगलोज बांधण्याची सुवर्ण संधी. निसर्गरम्य हवेशीर वातावरणाच्या सानिध्यात श्री शिवदत्त पार्क आपल्या भुसावळात. भरवस्तीलगत रेसिडेन्शियल प्लॉट उपलब्ध. स्कूल, कॉलेज, बस स्टँड सर्व काही अगदी 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावरती. यासह लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे NH 6, Chahel dhaba शेजारी, रिंग रोड टच, भुसावळ. संपर्क क्रमांक 8600333310, 7269990990.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.